Download the Zee five app now.
अभिनेत्री amruta khanvilkar आणि अभिनेता संकर्षण कऱ्हाडे यांचं अपहरण झाल्याच्या चर्चा एका प्रोमोमधून पाहायला मिळाल्या. तर हा शो आहे drama juniors. या शोचं सूत्रसंचालन अभिनेत्री shreya bugade करतेय. तर सेटवर कशी सुरू आहे या तिघांची धमाल याचा व्हिडिओ अभिनेत्री अमृता खानविलकरने शेअर केलाय.
श्रेयू, तुला काय म्हणायचं आहे? तू माझ्यावर काम करतेस इतक्या टाइम नंतर.
Overjoyed. I'm overjoyed and I'm super excited.
You better be baby.
I'm just plain lucky.
Sankarshan, परभणीचा संकर्षण.
दोन हजार आठ साली ही हाक मी ऐकायचो महाराष्ट्राचा सुपरस्टार म्हणून आणि आता परत ती हाक ऐकतोय दोन हजार चोवीस साली.
अशीच धमाल मजा मस्ती करत आम्ही झी मराठीच्या ड्रामा ज्युनियर्सचा प्रोमो शूट केला. हा शो लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. I think लुकच दाखवायचा विसरले मी. <laughs> ओके, सो ही निळ्या कलरची अत्यंत सुंदर अशी सिक्वेन्स साडी मी नेसली आहे. तर drama juniors पाहायला विसरू नका आपल्या लाडक्या झी मराठीवर. लवकरच हा शो तुमच्या भेटीला येतोय. Okay, bye bye.
अनेकांनी कमेंट्स करत ते या शोसाठी उत्सुक असल्याचं म्हटलंय. आता या शोमधून आपले छोटे कलाकार काय धमाल करणार, महाराष्ट्राला कोणतं नवं टॅलेंट या शोच्या माध्यमातून मिळणार हे लवकरच आपल्याला कळेल. तुम्ही drama juniors हा शो पाहायला उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.
Download the Zee five app now.